महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईकडे जाणाऱ्या भीमसैनिकांना अन्नदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे महापरिनिर्वाण कार्यक्रमासाठी जाणाऱ्या भीमसैनिक यांच्यासाठी अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई येथे देशातून भीमसैनिक बाबासाहेबांच्या दर्शनाला जातात त्यांना अन्नदान व पाण्याची बाटली व वडेपाव देऊन पुढील दर्शनासाठी रवाना करण्यात आलेत त्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश लोंडे यांनी आपले मनगत व्यक्त केले विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिवार निर्माण या जगामध्ये देशामध्ये नव्हे जगामध्ये एकमेव महापुरुष आहे अनेकांचं काल कधी झालं मरण होत मृत्यू होतो दिवंगत होतात जगातला आणि देशातला एकमेव महापुरुष आहे का ज्याचं महापरिनिर्वाण झालं आम्ही आमच्या कुटुंबातला वाढदिवस किंवा मृत्यू दिवस विसरतो परंतु ज्या महामानवानं आमचा उद्धार केलाय जागतिक दर्जाचं संविधान दिलंय त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे पंचवीस ते तीस वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ह्या नाशिक रेल्वे स्थानकावर गोटराम पवार असेल सुनील यशवंत असेल सागर किंवा विशाल हे लेकर अतिशय जिद्दीन न चुकता पाच डिसेंबर सहा डिसेंबर जाणाऱ्या लोकांसाठी तर सात डिसेंबर पर्यंत जाणाऱ्या लोकांसाठी अन्नदानांचा पाण्याचा भोजनाची व्यवस्था करतात अनेक लोक आठ आठ दहा दहा दिवस दर्शनासाठी येत असतात कायदा व्यवस्था बिघडू नये अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या लोकांना कोणत्या असुविधा प्राप्त होऊ नये म्हणून अन्नदानाची सोय केल्या जाते पाण्याची सोय केल्या जाते आरोग्य पथक ठेवलं जातं चहा पाणी दिला जातो प्रत्येकाच्या पद्धतीनं कुठं पुत्रांना अभिवादन केलं जातं कुठं रॅली काढल्या जाते तर अशा पद्धतीनं हे उपक्रम नेमून हे जिद्दीचे कार्यकर्ते विश्वभूषण भारत व्रत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतायत म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे ही परंपरा कायम ठेवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व जिद्दीचे कार्यकर्ते रिपब्लिकन फेडरेशन असेल महिला आघाडी असेल चालक मालक संघट असेल विविध ग्रुप असतील आम्ही सर्व त्यांच्या सोबत असतो आणि मी पुण्याच्या जनतेला विनम्र आवाहन करणार आहे की बाबांनो हा महामानवाचा महापरिवहन निर्वाण दिन आहे आपल्या हातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आपल्या जाती धर्माचा सन्मान करत असताना अभिवादन करत असताना दुसऱ्या जाती धर्माचा अपमान होणार नाही होय मला विश्वास आहे मला खात्री आहे की आपण पाण्याच्या बाटल्या सुद्धा आपण वेशेत सुद्धा नीट नेटक पद्धतीनं त्या कचरा कुंडीत टाकतो अशाच पद्धतीने आपली शिस्त आपण दाखवतो लाखो अन्वयी न सांगता एकमेव असा दिवस आहे की कोणाचे आमंत्रण द्यायची गरज नाही कोणतं पोस्टर बॅनर छापवायची गरज हो नाही होय आमच्या वतीनं जाणाऱ्या भाविकांना हेच शुभेच्छा आहे की बाबांनो विश्वभूषण भारत डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श सा पुढे घेण्यासाठीच अभिवादन करा तिथे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आढळले साहेबांच्या नेतृत्वाखाली अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं तिथे अन्नदान आहे जेवणाची व्यवस्था आहे आरोग्य तपासणीचे शिबिर आहे सर्व व्यवस्था तुमच्या आम्ही केलेली आहे फक्त आपला धम्म आणि संस्कार आपण योग्य पद्धतीनं पालन करावं आमच्या सर्वांच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला त्रिवार अभिवादन करतो जय भीम नमबुद्धाय जय संविधान तसेच सुनील भाई यशवंत यांनी आभार मानले महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी परणा भारताच्या काण्या मधून लाखो भीम अन्वयी दादर भूमी येथे दर्शनाला जात आहे त्यांच्यासाठी आपण गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून सालाबाद का या वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमाला प्रकाशजी लोंढे भूषणभाई लोंढे लोंडे, लोंडे संजयजी भालेराव अमोलजी पगारे समीर शेख रामबाबा पटारे अनेक जण उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो एम पी न्यूज नाशिक एम पी चॅनल ला सबस्क्राईब करा